मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाला प्रचंड वेदना झाल्या. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्र किंवा भारताचेच नाही तर ते जगाचे वंदनीय महापुरुष, कर्तृत्ववान महापराक्रमी योद्धा आहेत, ज्यांनी आपल्या मराठी माणसात मावळ्यांमध्ये स्वाभिमान जागवला आणि स्वराज्याची स्थापना केली. म्हणून त्यांना मराठी माणसाच्या हृदयात अढळ असे स्थान प्राप्त झाले आहे. गुलामी करणाऱ्यांचा इतिहास नसतो, तर तो त्या लोकांसाठी त्या काळातील एक प्रकारचा कलंक असतो. आणि सध्याचे महाराष्ट्रातील सत्ताधारी कुणाची गुलामगिरी करीत आहेत हे आता काही लपून राहिलं नाही. केवळ सत्ता आणि पैसा हेच सर्व काही असणाऱ्या या सत्ताधाऱ्यांना राष्ट्राची, महापुरुषांची अस्मिता काय असते किंवा अभिमान याच्याशी काही देणं घेणं नसावं अशी परिस्थिती आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांच्याच हस्ते अनावरण झालेल्या या पुतळ्याबद्दल माफी मागितली, इथपर्यंत ठीक आहे, पण त्यांनी सावरकरांना विरोधक अपमानकारक बोलतात याबाबत मत मांडलं. दोन वेगळ्या विषयांना हात घालण्याची तशी गरज नव्हती, पण मोदीच ते बोलण्याच्या ओघात बोलले असतील. नमस्कार मित्रांनो, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात आमचं ACT 20 YouTube channel. मित्रांनो, पालघरच्या वाढवण येथील बंदराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रधानमंत्री मोदी महाराष्ट्रात आले होते. ते इथं या प्रकरणावर बोलतील, माफी मागतील आणि एखाद्या वेळी अश्रूही ढाळतील अशी शक्यता होतीच. तशी त्यांनी अपेक्षेप्रमाणे माफी मागितली, पण केवळ माफी मागून किंवा पुढे यापेक्षा मोठा पुतळा बांधण्याची घोषणा करून आता झालेली महाराजांची अवहेलना कमी होईल का? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तो त्या पुतळ्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याने. एका अनुभव नसलेल्या नवख्या ब्राह्मण शिल्पकार जयदीप आपटे यांना बनवलेल्या आणि महत्त्वाचं म्हणजे पुतळ्यात अनेक त्रुटी असल्याचे आक्षेप होतेच. पुतळा अवघ्या 8-9 महिन्यात पडला तर त्याचा जाब संबंधितांना विचारायला नको का? यामध्ये अजून एक प्रकार जो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळावर जखमीची खूण दाखवली होती, त्यावर आपण एका वेगळ्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. पण राज्यातील जनतेचा रोष असताना यात राजकारण नको म्हणून मोकळं होऊन चालणार आहे का? पण विरोधी पक्षाचे लोक आंदोलन करतात म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेहमीसारखं रडगाणं रडत विरोधकांनी कुठल्याही घटनेचं राजकारण करू नये असं नेहमीसारखं वक्तव्य केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 100 वेळा आपण शिवरायांच्या पायावर मस्तक ठेवून जनतेची माफी मागायला तयार आहोत असं म्हटल्याचं ऐकण्यात आलं. पण भ्रष्टाचाराच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये खाऊन पचवून मग माफी मागण्यात काय अर्थ आहे? उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही माफी मागितली आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी या घटनेचा निषेध करण्यासाठी आंदोलनही केलं, परंतु देवेंद्र फडणवीस मात्र माफी मागायला तयार नाहीत. बरं, ते इतरांना राजकारण करू नका असं म्हणालेत, पण ते स्वतः मात्र या घटनेचंही राजकारण करायला विसरले नव्हते हे आपण पाहिले. मागे शरद पवार म्हणाले होते की कोणत्या ठिकाणी भ्रष्टाचार करावा याचंही तारतम्य नाही. त्यावर लगेच फडणवीस म्हणाले की शरद पवारांना म्हणायचं आहे की इतर ठिकाणी भ्रष्टाचार करायला हरकत नाही. म्हणजे त्यांनी यावेळी शरद पवारांना डिवचण्याचा प्रयत्न करून पाहिला होता, पण यात आपलंच हसं होतंय हे मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या काही लक्षात येत असो. आता या पुतळा प्रकरणाला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न होतोय.
निलेश राणे या माजी खासदार असलेल्या खासदार नारायण राणे यांच्या पुत्राने या थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांचा हात असण्याची शक्यता वर्तवली आहे. पण राणे नाईक कुटुंबाची पार्श्वभूमी पाहता लोकांना निलेश राणेच्या आरोपात काहीही तथ्य नसल्याचं समजलं आहे. तसं तर निलेश राणे यांनी या आरोपावर सध्या असं ठाम भूमिका नाही मांडली. आपल्याकडे 50% पुरावे आहेत आणि 50% मिळाल्यावर मग पुढे बोलू असं म्हणून त्यांनी वेळ मारून दिली. हा आरोप झाल्यावर वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी तशाच प्रकारची शंका व्यक्त केली, पण त्यांनी पुढचं पोलिसांवर सोपवले. पोलिसांनीच तपास करावा म्हणजे सत्य कळेल असं ते म्हणाले. आता पोलिसांचा तपास कसा असतो हे वेगळं सांगायला पाहिजे का? ज्यांचं सरकार त्यांच्या सोयीचा तपास पोलीस नेहमीच करीत असतात. बाकीच्या अनेकांनी काही चमत्कारिक प्रतिक्रिया दिल्या. त्यात आपले शिक्षण मंत्री केसरकर यांनी शिवाजी महाराजांनी काहीतरी चांगलं घडण्यासाठी हे केलं असावं असं म्हटले. म्हणजे आपले शिक्षण मंत्री किती हुशार आहेत आणि त्यांचा IQ किती जबरदस्त आहे याची प्रचिती येते. मोठे पुतळे बनवण्याचा काहीही अनुभव नसताना जयदीप आपटेला हे काम कसं मिळालं? तो कमी वयाचा, अनुभव नसलेला, पण जातीने ब्राह्मण आहे म्हणून तर हे काम मिळालं नाही ना, हा एक प्रश्न आहे. कारण मोदीच्या राज्यात असंच होत आहे. कारागिरांची, कलावंतांची कुठलीही कुशलता न पाहता ज्यांची जात आणि भाजपच्या प्रती असलेली बांधिलकी पाहून काम अर्थात पैसा दिला जातो, हे अनेक उदाहरणावरून दिसतंय. आता त्याची उजळणी करण्याची गरज नाही. सध्या अनेक कामात प्रचंड भ्रष्टाचार होतो, याबाबत आरोप करण्याचीही गरज नाही. निसर्गच त्यांचा भ्रष्टाचार एक एका घटनेत समोर आणत आहे. दुसरा प्रश्न, जयदीप आपटे हा ब्राह्मण RSSच्या जवळच असल्याने मुख्यमंत्र्यांना त्याची कुणी शिफारस केली होती का, हाही प्रश्न आहे. तो ठाण्यातील कल्याणचा रहिवासी असल्याने मुख्यमंत्र्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे याच्याशी त्यांची जवळीक होती का म्हणून त्याला काम मिळालं असावं? कुठल्या आधारे काम मिळालं हा प्रश्नच आहे. सध्या कामातून मिळणाऱ्या पैशात टक्केवारी असते, तशी यात पण होती का? कारण सध्याच्या सरकारवर प्रचंड भ्रष्टाचार करीत असल्याचा आरोप होत आहे. अनेक कामात केवळ पैसे कमवायचे म्हणून हाच एकमेव उद्देश असल्याने ती कामं लवकरात लवकर आटोपली जात आहेत, पण त्यामुळे कामाचा दर्जा राहत नाही. समृद्धी महामार्ग यावरील भेगा त्याचंच एक चांगलं उदाहरण आहे. राजकोटच्या पुतळा प्रकरणात आता चौथऱ्याचं डिझाईन करून देणाऱ्याला अटक करण्यात आली, पण त्याचा काही फार मोठा दोष असावा असं दिसत नाही. कारण डिझाईन तयार करून दिल्यावर त्या पद्धतीने पुतळा बनवण्याची जबाबदारी मूर्तिकार जयदीप आपटेवर होती, पण तो सध्या फरार आहे. तो पकडला गेल्यावर आणि त्याच्याकडून सर्व काही माहिती मिळाल्यावरच खरे आरोपी म्हणजे ज्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने बनणाऱ्या स्मारकामध्ये पैसे खाण्याचा नालायकपणा केला त्यांची नावं समोर येतील. पण त्याला गायब तर करण्यात आलं नाही ना? कारण सच्चाई काहींना नक्कीच जड जाणार आहे आणि तोपर्यंत आपण मात्र शिवाजी महाराजांचा अवमान झाला म्हणून रोष व्यक्त करायचं, केवळ निषेध करायचा हेच आपल्या हातात आहे. पण जर खरंच जनतेला शिवाजी महाराजांचा अवमान झाला असं वाटत असेल तर त्यांनी येणाऱ्या विधानसभेत सत्ताधाऱ्यांना चारी मुंड्या चित करायला पाहिजे, कारण त्यानंतर येणारं सरकारच सत्य शोधून भ्रष्टाचारांना जेरबंद करू शकेल. नाहीतर आहेच मोदी राजसारखं. आपल्या लोकांना कसं वाचवायचं हे त्यांना चांगलं माहीत आहे. जनतेने कितीही बोंबललं तरी सत्ताधाऱ्यांना त्याचा काहीच फरक पडत नाही. असो, माझे विचार आपल्याला पडत असतील तर अवश्य आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि आमच्या ACT 20 news चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं पाठबळच आमच्यासारख्या स्वतंत्र पत्रकारितेसाठी आवश्यक आहे. नमस्कार.